काय करू आली?
पाणी पाहत होते.
पाणी पाहत होती का?
पाणी किती वरती पाणी येईल.
लय पाणी येईल. आज मोटरी चालू नव्हती का ना?
आज मोटर चालू नव्हते त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं.
त्याच्यानंतर हातानं पाणी निघत.
कुठं? हा, हाताने घेते ना पाणी. फुल भरेल यंदा.
फुल भरेल यंदा.
बरं, शेवट शेवट भरले आहे ना.
हा, शेवट भरले आज. यंदा पानखळा काय न उन्हाळा काय काहीच समजणार नाही.
नाही नाही.
मग जिथं पाणी तिथं सोडेल वाटतं.
मक्का जिडं पाणी तिकडे सोडेल ना. एवढी राहिली आता काढायची.
हा?
एवढी राहिली काढायची.
हा.
जेवढी जेवढी कोरडी तेवढी काढली ती. वल्ला खाली.
वल्लई.
हे काय पाणीच आहे खाली. हे बाय, आपली कणसं आता कशी टाकेल इकडे वर.
हा, चारा किती मोठा टाकलं खरे वरनं.
चारले टाकेल, खाली ओलच होतं ते.
ओलंच होतं ना. कणसं लय भारी आहे मक्काच्या.
कणसं लय भारी होते. मका काढायला आलती सोंगाला, पण शेवट पाऊस झाला, सगळा धिंगाणा झाला.
शेवट पाऊस झाला.
हा ना.
पण मग कणस एवढा पाऊस झाला तरी पण मका उभं असल्यामुळं म्हणजे काही नाही झालं ना.
हा, मकाला काही नाही झालं.
इथं पहा, पाणी.
काल नव्हतं बरं की मोटर चालू केली होती पाणी.
नाही का?
नाही नाही.
मोटर चालू केलं नाही राहत.
हे बाय, बोरला पाईप टाकलं ना वा.
हा हा.
टेन्शन नाही राहिलं आता.
पाणी नसेल येत आता बरं.
नाही, आता नाही येत ना. कुठं चाल तिकडं?
आला ना आपल्याला.
इकडून चाल.
इकडे लेवल नाही आता.
इकडं लेवल नाही.
गायांना खाल्ला आता काहीतरी.
हा ना.
गवत आणा म्हटलं.
तरी अजून अर्धी मका राहिली आपली आता.
अजून अर्धी राहिली ना. कोण झालं सगळं?
हा, कोण झालं, पलीकडून होईल. कणसं लय भारी वर कलर.
कणसं लय भारी. आरवंट आहे ना?
आडवंटा नाही, हा आडवंटाच आहे.
741.
741. कलर पाय कसा आहे.
कलर मस्त आहे, मक्का पण चांगली.
वाळल्याशिवाय नाही निघत आता लवकर.
नाही नाही. तळाले फुल भरेल असं ना?
तळ फुल भरले.
जाता येईल की इकडे तळ्यावर?
नाही, तळ्यावर नाही जात.
नाही का? हो ना, आलो असतो आपण.
तळ्यावर नाही जात.
नाही का?
हे बाबा, नालीला पाणी पाहिजे काढा.
हा का?
ह्यो आता या वर्षी चर खांदलेला चर आहे ना.
हे पाहिजे नालीत पाणी इथं.
नम्मानी बरं का.
हे बाय, फुल भरेल नाली.
डोक्यावर आहे ना या?
डोक्या वालडाय देऊ सर.
हा ना.
कोण नाही.
गवत कुठे घ्यायचं?
गवत घेऊन येईलच.
मग काय, हे बघ किती गवत आहे बांधा साईड साईड. इकडं पण आहे.
इकडे बी.
इकडे जायला जागा नाही का तळ्यावर मग?
नाही नाही, तळ्यावर नाही जात. हे हिळे आणले का?
इकडे नाही ना. वायर आहे हो इथं खाली धरा.
नाही, चालू नाही.
इथंच कापू नाही का?
इकडेच कापून.
चालू नाही की वायर?
नाही नाही, बंद आहे ते.
आकडे काढले.
आकडे काढले.
काल तर किती घाबरत घाबरत कापलं तुम्ही.
का मग?
म्हणलं चालू असं.
मला आवाज द्यायचा होता मग. बंद ते कितीच.
हा का?
दोघा दोघा चारा टाकेल त्यांनी.
हा बरोबर.
हम्म.
गवत बांधू साईड साईडनं टाका, वावरामध्ये नाही करत बरोबर.
नाही, काढायलाच फक्त. कंस तरी अजून एक महिना नाही चालणार आपल्याला न्यायला.
हा, कोणतं एक महिना टाका.
एक महिन्यानंतर.
आणि ट्रॅक्टर नाही याच्यामध्ये काहीच नाही.
नाही, ट्रॅक्टर पण नाही येणार. एक महिन्यानंतरच न्यावं लागेल.
एक महिन्यानंतरच न्यावं लागणार आता.
हम्म. गवत लय खाते बरं का गाय.
हा, चिमुकाट्याचं.
हम्म. आपल्या इकडे याला मुंबई गावात म्हणते.
हा, मुंबई मी आपण लग्न झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच ऐकलं होतं मुंबई गवत.
हा ना.
तिकडे वाढेल चिमुकाट्याच म्हणते.
चिमुक काटे म्हणते. इकडे मुंबई म्हणते, मुंबई गावात.
हा, त्या दिवशी मी लता येईल त्यांना म्हणलं.
हा.
म्हणलं मुंबई गावात नाही खाते का?
हा.
ते म्हणे कोणतं गावात आहे? म्हणलं हे चिमुकाट्याचं. म्हणते मुंबई गावात म्हणते का? म्हणलं आमच्या इथं पण पहिल्यांदाच ऐकलं होतं म्हणलं.
हा का? तर बघा आता इकडे गवत घ्यायचं चालू आहे. गायला काही नाही राहिलं खायला आता.
राहायला काहीच नाही राहिलं ना.
हा ना. इकडे दोन आणले का?
आणलं ते.
मी कापला होता मग.
बस आणि तर कापू लागा.
कापला होता, लवकर होईल ना मग जरा.
हा.
झाला ना 2 वाजे आहे की नाही?
झालं ना. द्या बरं तेवढी.
चांगलं बांध.
हे आज कडाकडान जाऊ, वल्ल नाही इकडून. कडाकडान जाऊ इकडून. हे मुंबई गावताला तवाच उरकत गवत.
लय जावत गठुडी येते.
हा ना मग.
तुमच्या वेळा लावायला.
निघा इकडे ना.
मग आपल्या गावात म्हणलं तवाच गवत होतं.
तवाच होतं. काही काही माहीत नसेल बरं का ते मुंबई गवत काय म्हणते. तर हे बघा, आम्ही याला मुंबई गवत म्हणतो. हे बघा.
चिमुक काट्याची गावताला.
चिमुक काट्याच्या गवताला आम्ही मुंबई गवत म्हणतो.
ना आपल्याकडे मुंबई गावात म्हणलं तरच ते गावात ओळख येतं लवकर.
हा ना मग. त्याला दसकट पाहिजे, दसकटवर नका उतरू. गायांना खायला काही नाही राहिली एक तर.
गायला खायला काही नाही राहिलं.
घास गेला.
नाही, इकडं वल्ल की त्याच्यामुळं गवतच कुठं राहिले.
हा ना.
वेला घेतले वाटतं तुम्ही.
वेला घेतले काही.
लाड झालं जरा.
काही नाही होत. हलका आहे, वजन आहे की नाही?
हा. कापे गावात पाणी पडलं ना भाऊ.
हम्म.
ते मग जे आपण खुरपून गवत घेतो वावरातलं, सगळं मिक्स गवत नाही घेत राहतं. काय म्हणतं, किती गबाळ झालं.
लय का झाला इडून तांब म्हणा बरं का.
भरलाच पाय तरी पण.
भरला का?
तर बघा, गवत पण आणलं होतं आणि बाकीचं सगळं आवरून चहा पाणी ते सगळं झालं आणि डाळ टाकलेली ती शिजायला. तर आज गुरुवार आहे, पप्पाला उपवास होता, त्याच्यामुळे मग लवकर लागलेली स्वयंपाकाला. आणि मस्त असं फिक्कं वरण आणि पिठलं बनवायचंय. शंभू, काय चालू आहे?
वरण भात खायचं ना तुला? हा, मी बाई वरण भात बनवून राहिले का? हे पाय, इकडे पातेल्यात भात टाकायचं शंभू. हे पाय, भात. हा खायचं? मम्मा मे हे पाय, मी मसाले डबा आणते, फोडणी देते मी वरणाला. कारण की लई दिवसापासून फिक्कं वरण केलेलं नव्हतं आणि मग आज सगळ्यांना फिक्कं वरण खा वाटलं. शंभू, गॅस चालू कसं नाही आज? गॅस चालू होत नव्हता दादा. नाही ना. डाळ पण मस्त अशी म्हणजे चिकन शिजलेली आहे. तर लसूण टाकलेला आहे बघा आणि जिरे मोहरी टाकून घेते आता. आणि कढीपत्ता टाकायचा, कोथिंबीर तर नाही आज. तर बघा, आपलं एकदम मस्त पैकी फिक्कं वरण झालेलं आहे.